प्रत्येक तालुक्यातून पाच पाच प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण कुणबी प्रमाणपत्राचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे जसं जसं नोंदी ज्यांचे पुरावे मिळतील त्या पद्धतीने त्यांना देण्यात येईल.
मनोज जरांगे पाटील म्हणले की सतरा सप्टेंबरला नवीन नुसार वाटप व्हावं अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती. परभणी जिल्ह्यात किती वाटप नवीन नोंदीनुसार हैदराबाद गॅझेटनुसार?
हा
आता जे आपण वाटप केलेले त्यामध्ये हैदराबाद गॅजेटचा सुद्धा उल्लेख आहे आणि इथे जुने पुरावे याचा सुद्धा उल्लेख आहे. असं नाही की पूर्वीचे पुरावे हैदराबाद गॅजेट चालू झालं की ते उपयोगात येणार नाहीत. जुने सर्व पुरावे आपण विचारात घेतोय आणि हैदराबाद गॅजेटचाही उल्लेख विचारात घेतोय. त्यामुळे जुने आणि नवं असं आपल्याला म्हणता येणार नाही. ज्याचा सबळ पुरावा सापडला अशा लोकांना आपण दाखले दिलेले आहेत.
म्हणजे सध्या कुणबी प्रमाणपत्रासाठी राज्य सरकार आग्रही आहे, उपसमिती बैठका घेत आहे. परभणी जिल्ह्याचा आपण आढावा घेतला का की कशा पद्धतीनं काम चालू आहे?
ते बऱ्या बऱ्याच दिवसांपासून आपल्या जिल्ह्यामध्ये मला वाटतं तेरा हजारच्या वरती या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेले आहेत यापूर्वी सुद्धा, आणि आताही हैदराबाद गॅजेटच्या जो जी आर निघाला आहे त्याच्या संदर्भात अजून जे काही पुरावे त्याच्या रूपाने मिळतील तशा पद्धतीने देण्यात येतील.
तालुका परभणी, जिल्हा परभणी. जरांगे पाटलासाठी आम्हाला प्रमाणपत्र भेटले.
मिळाले.
हो, ते लेकराच्या शिक्षणासाठी याच्यासाठी चांगलं होणार आहे. ते सांगा.
बरं, या तुम्हाला प्रमाणपत्र मिळालं कुणबी का, कसं काय काय कागदपत्र दाखल केले?
कागदपत्र दाखल केले. दाखल करून पुन्हा काल मुंबईला गेलो. जरांगे पाटलाच्या काल याला मोर्चाला मुंबईला गेलो, तिथे गेलो, परत आलो. तिथं झालं, हे झाल्यानंतर आम्हाला हे भेटले प्रमाणपत्र. आणि जरांगे पाटील जिंदाबाद, जरांगे पाटील जिंदाबाद.
कुणबीच आहे ना?
हा कुणबीच आहे.
बोला.
कशा पद्धतीने सर्टिफिकेट काढलं, काय काय डॉक्युमेंट लागले?
यासाठी पहिलं कार्ड पकाबुक, पकाबुक नंतर नऊ तीन नऊ चार, नऊ तीन नऊ चार नंतर शेतवार, शेतवार नंतर सातबारा काढल्या जुन्या, सातबारा काढून वंशावळी जुळवली, वंशावळी जुळून इकडे दाख ऑनलाईन केली, ऑनलाईन केल्यावर एस डी एम साहेबाकडे आलं, तिथून आम्हाला प्रमाणपत्र भेटलं.
बरं, हे जुन्या नोंदीप्रमाणे आहे का हैदराबाद गॅजेट प्रमाणे?
जुन्या नोंदीप्रमाणे आहे.
पण काय तुम्ही कुणाला कुणाला आभार मानता हे सर्टिफिकेट?
आम्ही जरांगे पाटलाचे आभार मानणार यासाठी. जरांगे पाटलानं जे उपोषण केले आजपर्यंत आठ उपोषण झाले त्याचे, त्या उपोषणाचं फळ आज आम्हाला भेटलं. आज यासाठी जवळपास नानासाहेब पाटील बरेच जण शहीद झाले त्याच्यामुळं, आणि जे जरांगे पाटलाचे लास्टपर्यंत टिकून राहिले त्याच्यामुळं जरांगे पाटलामुळंच आज आम्हाला प्रमाणपत्र भेटले.
नवीन हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने मिळाले का जुन्या नोंदीच्या आधारे?
जुन्या नोंदीच्या आधारे.
काय काय डॉक्युमेंट दिले होते तुम्ही?
मी पंजोबाचा माझा ते मोडी भाषेतील हे होता, त्यानंतर खासरा, सातबारा, आधार कार्ड, राशन कार्ड असं पूर्ण डॉक्युमेंट दिलेले आहेत मी.
किती दिवस लागले साधारण?
साधारण मला एक आठ दिवसाचा कालावधी लागला सगळा.
आता सगळे तुम्ही सेलू तालुक्यातले चारही जणांच्या जुन्या नोंदीप्रमाणे आहेत का?
हा, जुन्या नाही. काही नवीन आहेत, काही जुने आहेत. माझी जुनी आहे.